का सापाचं विष भेटेल का, तो मांडूल साप भेटेल का. बऱ्याच वेळा असे फोन यायचे. नंतर ते एक मध्ये ट्रेन आलेला तो ह्याचा मांडूलचा, त्याच्यावर ते गुप्तधनाचे पैसे पडतात.
हा, बरोबर.
पण तो साप आपल्या भागात सापडतच नाही. पहिली महाराष्ट्रामधली अशी केस झाली सर्पमित्रांवर का जे स्टंट करायचे, साप पकडायचे आणि त्यांना फणा वगैरे हे करून मागून त्या पप्प्या घ्यायच्या.
नाही नाही, अंधश्रद्धेचे बळी पण साप बरेचसे पडलेले आहेत. मग साप दूध पितो हे पण एक अंधश्रद्धे
पिताना दाखवतात तर तो उपाशी असतो, मग त्याच्यासमोर तुम्ही पाणी ठेवा किंवा दूध ठेवा किंवा दुसरा काही ठेवा, तो पिणारच.
पिणारच.
4 वर्षापूर्वी एका लहान मुलाला साप चावलेला मालकरीपाड्यामध्ये.
हो.
त्यांच्या घरामध्ये तो साप नेहमी दिसायचा त्यांना. त्यांच्या मनामध्ये पण ती घरामध्येच पूर्ण अंधश्रद्धा होती का देवाचा साप आहे. आणि एक दिवस त्यांच्याच मुलाला सर्पदंश झाला तिथे.
चावला. वा.
त्या बाबांनी पण त्याला उचलला आणि कुठेतरी एखाद्या भगत वगैरे असं काहीतरी तेव्हा होतं, कुठेतरी तो घेऊन जात होता त्याला.
अच्छा. हं.
पण तेव्हा जास्ती झाला आणि मग सरकारीमध्ये नेल्यानंतर तो ऑफ झाला पोरगा.
का
का जेव्हा साप घरामध्ये दिसत होता तेव्हा जर आम्हाला सांगितलं असतं का बाबा साप आहे, तर आज या मुलाचा जीव वाचला असता ना.
तुला असं वाटतं की अशा गोष्टीमध्ये जनजागृती पण गरजेची आहे, अंधश्रद्धेमुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात
हो ना, पण कसं आहे, आपण किती जनजागृती केली तर काही काहींच्या डोक्यामध्ये ते बसलेलंच असते असं.
कायमस्वरूपी.
हा, कायमस्वरूपी.
छिन्न विच्छिन्न झालेले मृतदेह असतील तर ह्यासाठी पण तू धावत जातोस.
हो, सफाल्याची परिस्थिती तीच आहे का आपल्याकडे 2 ॲम्ब्युलन्स जरी झाल्या तर आपल्याकडे शववाहिनी नाही मिळत.
लोकांचं हल्ली प्राणीप्रेम आपल्याला असं दिसतंय, रस्त्यावरती दिसायला लागलंय. म्हणजे लोक काय करतायत की आपल्या प्राणीप्रेमापोटी ते खायला घालतायत, रस्त्यावरती खायला घालतायत. प्राण्यांचं जे खाणं नाही ते त्यांना खायला घालतात. मग वेफर्स घालतायत, पॉपकॉर्न घालतायत, मग केळी घालतायत, रस्त्यावरती असे कॅरेटचे कॅरेट ओततायत.
ह्या सर्वावरती आपण काहीच करू शकत नाही, कारण तिथे एकाला अडवलं तर दुसरा, हा दुसरा तयार होतो.
तयार होतो,
आपल्या इथे माकडं, जंगलामधली माकडं का आले?
गावात येतात.
हा, का आले आहेत? कारण तुम्ही ती आल्यानंतर तुम्ही त्यांना बिस्किट देतात, तुम्ही त्यांना खायला देतात, आणि जेव्हा त्याला सवय झाल्यानंतर तुम्ही नंतर म्हणजे तुम्हाला त्रास द्यायला लागते.
हो, तुम्ही तक्रार करा.
समजा
सर्प मित्र जे आहेत महाराष्ट्रातले त्यांना एक विमा संरक्षण शासन देणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही काही प्रयत्न केला?
आम्ही प्रयत्न केला नाही, कारण मेल्यानंतर त्याचा उपयोग काय आहे?